आपल्या दादांप्रती असलेल्या भावना आज या ठिकाणी व्यक्त केल्या आणि प्रचंड दुःख सर्वांच्या अंतकरणात त्या ठिकाणी आज होतं. आणि याच निमित्तानं काही लोकांनी, आमचे काजी साहेब असतील, शिंदे साहेब असतील, या सर्व मंडळीने असं या ठिकाणी सुचवलं की जिल्ह्याला कुठंतरी एक मुख्य एखादा प्रकल्प जो आहे, म्हणजे उदाहरणार्थ मेडिकल कॉलेज किंवा असे कोणता तरी उपक्रम, तर अशा एका उपक्रमाला आदरणीय माजी मुख्य उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं नाव त्या ठिकाणी दिलं गेलं पाहिजे, असा एक निर्णय या ठिकाणी, इच्छा त्या ठिकाणी व्यक्त झाली. आणि त्या पद्धतीनं आम्ही सर्वजण समोरच्या काळामध्ये पालकमंत्री असतील, जिल्ह्यातील सर्व मंत्री असतील, सर्व मंडळी त्या ठिकाणी प्रयत्न करून निश्चित त्या पद्धतीनं ते नाव देण्याचं काम त्या ठिकाणी भविष्यकाळात होईल.
दादा समजा दादा गेल्यानंतर आता अ, पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष अ, कोण राहील म्हणून सुनेत्रा पवारांचं नाव समोर आलं होतं, मात्र आज अचानक अ, PrafulPatel अ, राष्ट्रीय अध्यक्ष झाल्याचं अ, बातमी येते.
नाही, तसा कोणताही निर्णय अजून कोणताही झाला नाही. आता तुमचा कुठून तुम्हाला माहिती मिळाली मला कल्पना नाही, परंतु सध्या सध्या म्हटल्यापेक्षा पहिल्यापासूनच PrafulPatel साहेब हे पक्षाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आहेत. दादा अध्यक्ष होते आणि ते राष्ट्रीय कार्याध्यक्ष आहेत. तर आता जेव्हा अध्यक्ष नसतो तर तेव्हा कार्याध्यक्षालाच त्या ठिकाणी पदभार त्या ठिकाणी जोपर्यंत नवीन अध्यक्ष नेमत नाही तोपर्यंत त्यांच्याकडे ती जबाबदारी असते आणि त्याच पद्धतीनं ते आता ती जबाबदारी जोपर्यंत नवीन अध्यक्ष होणार नाही तोपर्यंत ते सांभाळतील.